म्हणजे प्रत्येक वेळेला माणूस गेलाय, कार्यकर्ता गेलाय, माझ्याविषयी त्यांचा कधीच चांगलं मत नाही. तरी सुद्धा मी ह्या शिवसेना पक्षामध्ये आमचे आदरणीय, वंदनीय आणि पूजनीय जे आमचे शिंदे साहेब आहेत ते खरंच मला खूप मानतात, खूप प्रेम आहे माझ्यावर. मला प्रत्येक वेळी आपण तुमच्या टायमाला पण सांगितलं होतं का प्रवीण तुला युती धर्म पाळायचा आणि युतीचा काम केला करायचं आहे. हा काही इथल्या बदलापूरचे स्थानिक जे जे इथे चालवतात शिवसेना त्यांनी माझ्यावर खूप मोठा रोष केला. आपण सातत्याने मी तुमच्या बरोबर आहे किंवा मी चांगलं काम करतो, मी प्रामाणिक काम करतो, याच्यावर त्यांचा नेहमीच मला द्वेष असतो. मला नेहमी ते कुठलीही वागणूक म्हणजे कुठल्याही कामाला मला श्रेय देत नाही. पण आपण किती दिवस मी सहन करत राहणार, म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना मी विश्वासात घेतला, माझ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं आणि मी त्यांना विचारलं सातत्याने. मी पाच ते सात दिवसापासून त्यांना विचारतो का मी घेतलेला निर्णय हा योग्य आहे का, तर मला सर्वांनी एक हाती मला सांगितलं का भाऊ तू तो जो निर्णय घेशील त्याच्या बरोबर आम्ही एवढी सर्व जनता आहे. आपण कार्यकर्त्यांसाठी काय आप्पा, आपण आपल्या प्रभागामध्ये विकासाचं काम झालं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याला मदतीला धावलं पाहिजे. त्याचे शालेय ऍडमिशन असतील किंवा पोलीस स्टेशन असेल किंवा हॉस्पिटल असेल किंवा काही त्याच्या दुःखद घटना सुद्धा आपण तिथे जाऊन उभं राहायला पाहिजे. पण मी ह्या संपूर्ण बदलापूर शहरामध्ये कोणाची पाचवी सुद्धा असली ना तर मी उपस्थित असतो. मला कार्यकर्त्याची जाणीव आहे, मला कार्यकर्त्याचा प्रेम आहे. आपण मी आम्ही तुमच्या आता बीजेपी पक्षामध्ये आलो, आता आम्ही तुमच्या स्वाधीन झालोय. आम्हाला फक्त मान आणि सन्मानाची मला आणि माझ्या जे कार्यकर्ते आहेत, जे माझे माझ्याबरोबर काम करणार आहेत त्यांना फक्त तेवढी गरज आहे. आज आम्ही सर्वच आज तुमच्या ओंजळीत टाकलेले आहे. आपण याचा चांगला तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्याल. माझे कार्यकर्ते आणि माझ्याबरोबर असलेले सर्वच पदाधिकारी, आता ज्यांनी ज्यांनी आप्पा भाग घेतले ते चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर आपण नंतर जबाबदारी द्या, चांगला त्यांच्यावर जबाबदारी देऊन त्यांना आपण कार्यरत ठेवू. आणि हा संपूर्ण बदलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा दोन हजार एकोणतीसला पुन्हा भाजपचा झेंडा या महानगरपालिकेत.
भारतीय जनता पार्टीचा प्रवीण राऊत आगे बढ़ो.
मी नेहमीच तुमच्या पायाला हात लावतो तेव्हा मला बोलतात जावई तुम्ही पायाला हात लावू नका, पण आप्पा तुम्ही आमचे सासरे सुद्धा आहेत, आमच्या वडिलांसारखे आहेत. हा तुमचा आशीर्वाद आमच्या राऊत परिवार सदैव असू द्या, हीच या सर्वांसमोर एक इच्छा व्यक्त करतो. मला जो मान सन्मान दिला आणि चांगली जबाबदारी दिली, त्या भारतीय जनता पार्टीची चांगली जबाबदारी मी पार पडेल अशीच अपेक्षा करतो आणि माझ्या कार्यकर्त्यांपण तुमच्या समोर चांगली अपेक्षा करतो. आणि जो मला मान सन्मान दिला खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. मान आणि सन्मान पाहिजे.
आणि इतक्या वर्षा पंचवीस वर्षापासून आप्पा आम्हाला कधीच मान सन्मान भेटला नाही, तर आम्हाला नेहमीच दुय्यम वागणूक दिली झाली, कधी पण आम्हाला तुच्छच वागणूक दिली गेली. कितीही आम्ही इतक्या पंचवीस वर्षापासून कार्यरत होतो आणि प्रामाणिकपणे काम काम करत राहिलो, पण कधीही आम्हाला पुढे येऊन आम्हाला माना सन्मानात कधीच घेतलं नाही. आज माझे बंधू दिवंगत मोहन शेठ राऊत जाऊन आज पंधरा वर्ष झाले. श्रीरामाचा वनवास चौदा वर्षापासून संपला, पण आप्पा माझा वनवास कधीच संपला नाही आणि ह्यांनी मला कधी संपून दिला नाही. माझ्यावर सातत्याने सातत्याने माझ्यावर काही ना काही षडयंत्र करत राहिले, मला कधीच दुरावर लांब ठेवण्याचं काम केला. आप्पा या कात्र परिसरापासून तर शिरगाव परिसरपर्यंत मी चार चार नगरसेवक निवडून आणतो. आप्पा चार चार नगरसेवक निवडून आणतो. या टायमाला पण शिवसेनेमध्ये एक नगरसेवक जास्तीचा वाढून आणला, ते आमचे म्हणजे दीपालीताई लामतुरे यांना मी नगरसेवक म्हणून निवडून आणले. माझे पंधरा वर्षापासून जे जे मित्र आहेत म्हणजे गणेश लामतुरे, आज त्यांना सुद्धा पहिल्यांदा तिकीट नाकारली होती, पण मी सांगितलं की मी तुझ्या बरोबर आहे आणि पंधरा वर्षापासून तुला जर हा योग आलाय तर नक्कीच तुला तिकीट देईल आणि ठामपणे तुझ्या बरोबर उभा राहून आणि तुझ्या मिसेसला मी निवडून आणि आपण मी ते तसं केलं. या संपूर्ण ही सर्व जनता आज ह्या महिला आघाडीतल्या सर्व पदकर्ते आपा, पण ह्या सर्व नाराज आहेत, त्यांच्याशी बोलत नाही का त्याचा प्रवीण भाऊ बरोबर आहेत. हे सर्व माझ्या बाजूचे कार्यकर्ते आहेत, यांच्याशी बोलत नाही, ह्यांना दुय्यम वागणूक दिली जाते.